मालेगावातील सुजन टॉकीज परिसरात झालेल्या खुनाचा अवघ्या बारा तासात स्थानिक गुन्हे शाखेने उलगडा करत आरोपीला ताब्यात घेतलंय. सव्वीस जून रोजी मालेगाव छावणी पोलीस स्टेशन हद्दीत जुना आग्रा रोड परिसरातील सुजन टाकीजवळ मोकळ्या जागेत अमोल निकम याचा मृतदेह आढळून आला होता. अज्ञात व्यक्तीने रुमालाच्या सहाय्याने गळा आवळून जीवे ठार मारल्याचं पोलीस तपासात समोर आलं. या अनुषंगाने छावणी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकोणसत्तर ऑब्लिक पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन एक प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीरसिंह संधू, उपविभागीय पोलीस अधिकारी मालेगाव कॅम्प सूरज गुंजाळ यांनी सदर घटनेचा आढावा घेऊन खुनाचा गुन्हा उघडकीस आणण्याच्या पथकाला सूचना दिल्या. स्थानिक गुन्हे शाखेचे रवींद्र मगर यांच्या पथकाने घटनास्थळी बारकाईने पाहणी करून मयत अमोल मोहन निकम गवळीवाडा याच्या दैनंदिन कामकाज तसेच राहणीमानाची माहिती घेतली. घटनेच्या दिवशी सायंकाळच्या सुमारास मयत हा मोटरसायकलवर बसून गेला असल्याचं समोर आलं. मयत हा शेवटचा कोणाला भेटला याबाबत माहिती घेतली असता स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने विशाल गवळी याला ताब्यात घेतलंय. त्याला विश्वासात घेऊन खुनाच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता अमोल निकम याने आरोपी विशाल गवळी याला शिवीगाळ करून आपापसात वाद झाल्याचा राग मनात धरून भगव्या रंगाच्या रुमालाने मयताचा गळा आवळून जीवे ठार मारल्याची कबुली गवळी याने पोलिसांना दिली. सदर आरोपीला गुन्ह्याच्या पुढील तपासकामी मालेगाव छावणी पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आला असून पुढील तपास सुरू करण्यात आलाय. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव तेगबीरसिंह संधू, उपविभागीय पोलीस अधिकारी मालेगाव कॅम्प सूरज गुंजाळ यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, दत्ता कांभिरे, सुदर्शन बोडके, नवनाथ सानप, सचिन धारणकर, गोरक्षनाथ संवत्सरकर, शरद मोगल, गिरीश निकुंभ, नरेंद्र कोळी, योगेश कोळी, संदीप राठोड, विनोद टिळे, नवनाथ शिरोळे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने खुनाचा गुन्हा उघडकीस आणून कामगिरी केली आहे. Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया सह सागर गांगुर्डे, नाशिक ग्रामीण.